नमस्कार, RP kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हरभऱ्याची ओली भाजी बनवणार आहे. तर यासाठी ह्याच्यात एक पदार्थ टाकणार आहे, तर वेगळा असा पदार्थ आहे. तर video स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं भाजी एकदम छान कवळी कवळी अशी निवडून घ्यायची. आता इथं भाजी निवडून आता इथं बघू शकता एकदम छान अशी भाजी निवडून घेतली. तुम्हाला माझा video थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.